MaharashtraLokNews channel.
पोलीस पाटील भरतीतील मुलाखत मध्ये घोटाळा झाल्याची उमेदवारांना शंका, अनेक उमेदवारांनी नोंदविला आक्षेप. जाफराबाद प्रतिनिधी प्रताप भिसे. वीस वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी लागलेला पोलीस पाटील निकाल लागलेला काही उमेदवारांनी दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी भोकरदन यांच्या ऑफिसमध्ये उमेदवारांनी उपविभागीय अधिकारी यांची भेट घेतली असता उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले व आमच्याकडे माहिती तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जा असे सांगण्यात आले. पोलीस पाटील भरतीमधील उमेदवारांना उमेदवारांमध्ये अत्यंत नाराजी पसरली. पुढील कारवाईसाठी उमेदवार हे जिल्हाधिकारी जालना यांची भेट घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. उमेदवारांना न्याय मिळेल का असा प्रश्न निर्माण झाला आहे.
चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रताप सांडू भिसे, जाफराबाद तालुका प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत ज्या भोकरदन उपविभागीय अधिकारी या ठिकाणी. नुकत्याच झालेल्या पोलीस पाटील भरती अ, प्रक्रियेमध्ये काही उमेदवारांचा आक्षेप आहे, तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की बुवा त्यांचा काय आक्षेप आहे. अ, तुम्ही पोलीस पाटील अ, भरतीसाठी आला होतात का?
हो, मी पोलीस भारत पोलीस पाटील भरतीच्या प्रक्रियेला आतापर्यंत सामोरं गेलो आहे. आता आमची ही अंतिम टप्प्याकडे वाटचाल आहे. त्यासाठी आम्ही भोकरदन उपविभागीय विभागीय कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे.
बरं, तुम्ही यासाठी काही लेखी तक्रार वगैरे दिली आहेत का आता?
आत्तापर्यंत लेखी परीक्षेपर्यंत ती ही जी भरती ही अतिशय पारदर्शक झाली. त्याबद्दल आम्ही माननीय जिल्हाधिकारी श्री सो श्रीमती आसिमाताई मित्तल यांचे खूप मनापासून आभार मानतो.
Sangle sir, Bharat Rathod इतर सर्व
परंतु तोंडी परीक्षेमध्ये जे गुण मिळाले आणि परीक्षेचे लेखी परीक्षेचे अद्यापर्यंत ते त्यांच्यावर नाही झाले.
शाळेचे कौतुक करून शब्दरूपी स्वागत केले. या वेळी शाळेचे मुख्याध्यापक अरविंद पवार सर यांनी शाळेचे नाव उच्च शिखरापर्यंत नेण्याचे काम हाती घेतले.
त्याचे निवारण करण्यासाठी आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय भोकरदन या ठिकाणी लेखी स्वरूपात त्यांना एक विनंती अर्ज देऊन परीक्षेचे मार्क शो करावा अशी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
तरी आपल्याला या ठिकाणी कसा नेमकं कशी माहिती दिली जाते, कशी आपल्याला इथं अ, प्रतिसाद दिला जातो आहे ऑफिसमध्ये, अ, कर्मचाऱ्यांकडून तुम्हाला व्यवस्थित माहिती दिली जाते का नाही दिली जात, हे पण आपण आपल्या माध्यमातून आमच्या चॅनलला सांगावं.
अद्यापपर्यंत आम्ही माननीय साहेबाला, मी तरी माननीय उपविभागीय साहेबाला भेटलो नाही आहे, परंतु मा माझ्या माहितीस तो असं माहिती झालं आहे की ते अजूनही त्यांच्यापर्यंत परिपूर्ण माहिती नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तुम्ही संपर्क साधा, त्या ठिकाणी संपूर्ण माहिती अवेलेबल आहे. परंतु ज्या विभागामार्फत संबंधित भरती राबवल्या गेली आहे त्या विध विभागातील माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना म्हणजे पोलीस पाटील निवड समितीचे अध्यक्ष यांना या भरती संबंधित विचारपूस करणं हे या उमेदवारांचं आद्य कर्तव्य म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. माझं एक वैयक्तिक मत असं आहे की आमच्या गावामध्ये दोन उमेदवारांना समान गुण मिळालेले आहे. आमचं गाव नळविरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना आहे. या ठिकाणी दोन्ही उमेदवारांना समान गुण मिळाले आहे. तर त्या समान गुणांमध्ये या दोन्ही उमेदवारातून कुठल्या उमेदवाराची निवड ही कुठल्या जी आरच्या माध्यमातून करण्यात येत येत आहे, त्या जी आरची प्रत मागण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
बरं, चालेल. बाकी समाधान तुमचं या ठिकाणी झालं का? काही तुमच्या अडचणी आल्या या अर्ज इथं घेऊन आले त्यावेळेस?
अजून तर नाही, आता मी मध्ये जाणार. मला जर काही अडचण वगैरे आली तर मी परत तुमच्याशी संपर्क साधून मी त्या संबंधित माहिती देईल.
ठीक आहे, चालेल. आपण नक्कीच तुमचा तुमचं हे जे म्हणणं आहे आपण जिल्हाधिकारी मॅडमपर्यंत पोहोचण्या पोहोचवण्याचं काम करू. तरी आपण दुसऱ्या उमेदवाराकडे जात आहोत. सर, तुम्ही कुठून आलात?
आम्ही मी अमोल कळंबे, अ, गारखेडा, तालुका जाफराबाद येथून अ, आलेलो आहे.
तर सर, तुमचं म्हणणं नेमकं म्हणणं काय आहे? तुम्हाला कशाची अडचण येत आहे व तुम्हाला कशासाठी तुम्ही आक्षेप घेत आहे व तुमच्या आक्षेपाला कसं हे दिलं दे- देत आहे?
आम आम्ही दिनांक दोन बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, पोलीस पाटील पदाची लेखी परीक्षा दिलेली होती आणि ही परी ही जी परीक्षा ही अत्यंत पारदर्शक अ, पद्धतीने झालेली होती. पण दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जी मुलाखत दिलेली आहे तिच्यातले जे मार्क आणि परीक्षेचे जे लेखी परीक्षेचे जे मार्क याच्यामध्ये आम्हाला थोडी तफावत आढळलेली आहे. यात आम्हाला थोडं शंका वाटते, त्याच्यामुळं आम्ही ते अ, आमचं म्हणणं मांडण्यासाठी मी अर्ज घेऊन आलेलो आहे पत्रात.
बरं, या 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 जे तुम्हाला शंका आहे पोलीस पाटील भरतीच्या ज्या मुलाखतीबद्दल तुम्हाला शंका आहे, यासाठी तुम्ही अर्ज दाखल करण्यास केला आहे का? करण्यासाठी गेले तर त्यावेळेस तुम्हाला काही अ, कर्मचाऱ्यांकडून योग्य प्रतिसाद मिळाला का? त्यांनी असेच अ, हे केलं तुमच्यासोबत?
आम्ही अर्ज घेऊन गेलो असता माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांनी थोडी अ, अर्धवट माहिती देऊन अ, आमचं थोडं मनाचं शंकाचं निरसन झालेलं नाही. तरी त्यांनी अ, पुढची जी माहिती आहे अ, संबंधित जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे घेण्यास अ, सांगितलेली आहे.
म्हणजे तुमचं या ठिकाणी तुम्हाला अपेक्षित असं उत्तर तुम्हाला मिळालेलं नाही.
नाही, अपेक्षित असं उत्तर आम्हाला मिळालेलं नाही.
ठीक आहे, चालेल. आता आपण पुढील उमेदवार यांचं म्हणणं जाणून घेऊयात. काय दादा, कुठून आले तुम्ही?
सर, मी वजीरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथून आलेलो आहे.
काय दादा, नेमकं तुम्ही पोलीस पाटील भरती दिली, परीक्षेत पात्र झालात आणि तोंडीसाठी तुम्हाला बोलवलं, तर त्यासाठी तुमचे काही प्रश्न म्हणजे नेमकं काय अडचण आली तुम्हाला?
मला म- लेखी परीक्षा ही म, जिल्हाधिकारी मॅडमने ही एकदम चांगल्या प्रकारे घेतली होती, पण मुलाखतीमध्ये अ, खूप गु- गुण म्हणजे कमी देण्यात आलेले आहे भरपूर उमेदवारांना. मागचे उमेदवार हे पुढे जाऊन त्यांचं सिलेक्ट सिलेक्शन झालेलं आहे. मला लेखी चांगले गुण असून सुद्धा माझं या ठिकाणी सिलेक्शन झालं नाही.
बरं, त्या संदर्भात तुम्ही काही अर्ज वगैरे आता इथं उपविभागीय अधिकारी साहेबांना दिला आहे का?
मी मी माझ्या लेखीचे आणि मुलाखतीचे मार्क इथं त्यांना अर्ज करून विचारण्या विचारण्यासाठी गेलो असता त्यांनी मला व्यवस्थित अ, उत्तर दिलं नाही आणि अ, देतो म्हणून सांगितलं, कधी दिन हे सांगितलं नाही.
म्हणजे नेमकं तुम्हाला इथं काही तुमचं शंकांचं तुम्हाला काही निराकरण झालं नाही असं वाटतंय का?
नाही नाही माझ्या शंकांचं इथं निराकरण झालंच नाही. कारण की मी एकदम साहेबांना भेटलो, ते म्हणाले, त्यांनी व्यवस्थित असं उत्तर मला दिलंच नाही.
ब सर, तुम्हाला यामध्ये काही असं काही झालं वाटतंय का?
जिल्हाधिकारी मॅडमकडे जावं.
तुम्हाला काही शंका आहे का?
हो हो मी माझ्या कार्बन कॉपीमध्ये मार्क चेक केले. मला हे म्हणजे एकदम अ, गावतून तर एक चांगले मार्क होते, पण तरी सुद्धा आमचं सिलेक्शन या ठिकाणी झालं नाही. मागच्या उमेदवारांचे सिलेक्शन झालं. हे जे पण घोळ झाला हे सर्व मुलाखतीमध्येच झालेला आहे.
कारण पुढील पुढील आता तुमचं तुम्हाला नेमकं आता अ, अ, म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाला जाण्यासाठी सांगितलं आहे का? इथून यांच्याकडून काहीच तुमचं समाधान
यांनी आम्हाला उत्तर दिलं नाही तर आम्ही जिल्हाधिकारी मॅडमकडे जाऊन अर्ज करणार, तिथून माहिती मागवणार.
म्हणजे यांच्याकडे माहिती नाही असं यांनी सांगितलं का तुम्हाला?
नाही, यांनी ते पण नाही सांगितलं, फक्त म्हणते की तू तुम्हाला हां असं आ- अद्याप नाही, लेखी तर ते उत्तर दिलंच नाही.
म्हणजे देऊ असं सांगितलं, त्यांच्याकडून काही तुम्हाला अद्याप लेखी काही मिळालेलं नाही?
तोंडी उत्तर दिलं, देऊ तुम्हाला. म्हणलं सर उद्या भेटेन का? नाही म्हणे उद्या नाही, म्हणजे सोमवारी म्हणे बघू म्हणे.
तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी उपविभागीय अधिकारी साहेब यांच्याकडून बी अपेक्षित उत्तर या ठिकाणी उमेदवारांना मिळालेलं नाही आणि ते याच्यासाठी ते आता जिल्हाधिकारी का कार्यालयामध्ये जाण्याचं त्यांचं मानस आहे आणि ते सांगत पण आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीनं उपविभागीय अधिकारी साहेब यांच्याकडून अ, अ, म्हणजे कशी उत्तरं दिली जाते हे तुम्हीच बघू शकता. चला ठीक आहे. तर अ, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलमध्ये तुम्ही सर अ, तुमचं जे म्हणणं मांडलं त्याबद्दल तुमचे अ, अभिनंदन. आणि तुम्ही हां पुढे तुम्ही अ, तुम्ही सक्सेस हो या आम्ही अपेक्षा करतो.
तुम्हीच आम्हाला संधी दिली आमचं म्हणणं मांडण्यासाठी.
महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलमध्ये तुम्ही बाईट दिल्यानं धन्यवाद.
सर तुमचे धन्यवाद.
ठीक.